डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. हाय हाय अमित शहा हाय हाय. अमित शहा हाय हाय. अमित शहा, अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्यानंतर राज्यभरात वातावरण तापलंय. दिल्लीतील हिवाळी अधिवेशनात अमित शहांविरोधात विरोधकांनी रान उठवल्याचं दिसल्यानंतर राज्यभरात या वक्तव्यावरून वातावरण तापलं असून ठिकठिकाणी आक्रमकपणे त्या वक्तव्याचा निषेध करण्यात येतोय. राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात असलेल्या सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र निषेध या वक्तव्याचा करण्यात आला असून अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयजी वाकोडे यांना सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुका भावपूर्ण श्रद्धांजली व आदरांजली वाहतो. आणि कालच एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये या भारत देशाचे गृहमंत्री यांनी जे सांगितलं आहे का तुम्ही बाबासाहेबाच्या नावाचा जो जप करीत होते तेवढा जप जर एखाद्या 33 कोटी देवांचा केला असता तर कदाचित तुमचा उद्धार झाला असता. पण तू गृहमंत्र्याबद्दल एवढं वाईट बोलणं उचित नाही आहे, परंतु असं जर त्याच्या डोक्यात कीड असेल तर बोलणं ते बरोबर आहे असं मला वाटतं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब जर जन्माला आले नसते तर आजही आम्ही किड्यासारखं रेंगत असतो, यांच्या गुलामीत असतो. हे प्रथम त्यांनी डोक्यात घ्यायचं आहे. आणि 33 कोटी देव त्यावेळेस आमचा कुठल्याही समाजाचा असेल, तो वाल्मिकी समाजाचा असेल, मातंग समाजाचा असेल, बौद्ध समाजाचा असेल, चांभार समाजाचा असेल, हे जे 18 पगड जातीचे लोक होते गावकुसाला राहणारे, या गावकुसाच्या लोकांना इतकी नीच दर्जाची वागणूक हे सवर्ण समाजाचे लोक देत होते. त्याच्यामुळं कंटाळून काही लोकांना गाव काय आहे हे 20-20 25-25 वर्ष मरून जायचे, पण त्यांना त्यांचं गाव काय हे कळत नव्हतं. ज्यावेळेस विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 14 एप्रिल रोजी जन्म झाला आणि कमीत कमी या समाजाची, मी तर म्हणतो पूर्ण आयुष्याची नाही 7 पिढीची दलिंद्री गेली असं मला वाटतंय. म्हणून ज्या भगवंतांनी आम्हाला घडवलं, ज्या भगवंतांनी आम्हाला चांगले कपडे घालून राहण्याचं शिकवलं, ज्या भगवंतांनी आम्हाला चांगल्या मानेनं ताट मानेनं जगण्याचं शिकवलं, त्या भगवंताकडे जर आम्ही चांगल्या नजरेने पाहणार तर कुठं 33 कोटी देवाकडे पाहणार आहे का?
33 कोटी देव जर अजून कोणी म्हणत असेल तर माझ्या माहितीप्रमाणे अजून काय कोणाला दिसलेलं नाही आहे. परंतु साक्षात देव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून ठेवलं, हे साक्षात परमेश्वर पूर्ण भारत देशाला दिसलेले आहे. हे पहिलं अमित शहानी डोक्यात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मी एकदा परत त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं, कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं मी परत एकदा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय भारत.
भले ही दुनिया का नेटवर्क 3G और 4G से चलता है, भले ही दुनिया का नेटवर्क 3G 4G से चलता है, लेकिन दोस्तों, हमारा भारत आज भी भारत बाबा साहब के संविधान से चलता है, बाबा साहब के संविधान से चलता है. मित्रांनो, काल परवाच परभणीचे जे हत्याकांड झालं, आम्ही हत्याकांडच म्हणू त्याला, कारण सोमनाथ सूर्यवंशी हा पोलिसांनी बळी दिलेला आहे आणि त्याची हत्या केलेली पोलीस स्टेशन म्हणून. त्याच्यामुळं ह्या पोलिसांना पहिले बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना शासन झालं पाहिजे कडकच्या कडक. त्यानंतर परभणीचे जे लोकनेते होते विजयजी वाकोडे यांनाही आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि काल परवा अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये जो निंदनीय प्रकार सांगितला की बाबासाहेब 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 हे जप करून तुम्ही हे करताय, ही फॅशन आली, तर प्रथमतः आम्ही अमित शहाचा ही निषेध करतो. तसं पाहायला गेलं तर मोदींनी सरळ सरळ अमित शहा यांना आपल्या मंत्रिमंडळातून यांचा राजीनामा घेऊन यांची हकालपट्टी केली पाहिजे, कारण बाबासाहेब कोणत्या एका जातीचे नाही आहे, पूर्ण भारत देशाचे आहे. आणि अमित शहा ही एक यांच्यावर तडीपाराचे वारंट असतानाही ते आज गृहमंत्री झाले, ते फक्त बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे झाले, बाबासाहेबांच्या संविधानामुळे झाले. हे त्यांनी डोक्यात ठेवलं पाहिजे. म्हणून मी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये हे असे कृत्य हे भाजपचे लोक करणार आहे, कारण त्यांना माहिती आहे आपलं लक्ष आंबेडकरी जनतेचं आणि बहुजन समाजाचं ईव्हीएमवरून आणि परभणीच्या हत्याकांडावरून विचलित करण्यासाठी हे असे जाणून बुजून कृत्य करताय. या कृत्याचा आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. यापुढे जर असे वाक्य जर भाजपच्या लोकांनी जळलं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र आणि भारत बंद करण्याची ताकद बहुजन समाज ठेवतो. यापुढे असे वाक्य त्यांनी वापरू नये आणि लवकरात लवकर यांना बडतर्फ करावं. आणि आम्ही आठवले कावडे यांच्या सुद्धा यांनाही विनंती करतो, त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा असेल, राज्यसभेचा असेल, भाजपच्या युतीचा राजीनामा दिला पाहिजे. जर बाबासाहेबांना हे लोक जर असे बोलत असेल तर यांच्या सत्तेमध्ये आपण का राहिलं पाहिजे, असंही माझी विचारणा आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
यावेळी दीपकजी गायकवाड, प्रकाशजी दुशिंग, शरद खरात, संदीप पगारे, अनिल रणनवरे, नितीन बनसोडे, संजय कांबळे, रवींद्र साबळे व अनिल बनसोडे, दिनेश कांबळे, प्रफुल्ल शिंगाडे, मनोज शिंदे, बाबासाहेब कोपरे, संतोष कोपरे, पप्पूभाई सय्यद, राजेंद्र पगारे, देवराम पगारे, रावसाहेब साठे, संतोष शेजवळ, राकेश वाघ, साईनाथ जाधव, कांचन दुशिंग, कालिदास नाईक नवरे, राहुल शिंगाडे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.